आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आमच्या हातनं एवढे पैसे झेपत नव्हतं. आम्हाला चांगलं आमचं ऑपरेशन केलेलं आहे. आम्हाला त्याला आभार, आम्ही त्याला मानतो.
आता आपण आलो आहोत कोल्हापुरातील रोहिदास कॉलनी येथे आलो आहोत. तर या ठिकाणी देखील पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून एका रुग्णावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. आता आपल्यासोबत ते रुग्ण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नाव काय तुमचं?
बबिता रायमाने.
काकी, कशाचं ऑपरेशन झालं?
गुडघ्यात झालं.
कोणत्या हॉस्पिटलला झालं ऑपरेशन?
मध्ये हॉस्पिटलला झालंय.
मुंबईमध्ये का?
हा, मुंबईत मध्ये झाले.
मोफत झालं काय तिथं ऑपरेशन?
हा, मोफत झालं. आमचं काय सुद्धा घेतलेलं नाही. सगळं ऑपरेशन करून आम्हाला जावा म्हणाला, 5-6 दिवस ठेवून घेतलं, जेवण खाणं त्यांचं. म्हणजे ते आम्हाला पत्र दिलं जावा म्हणून.
कोण पत्र दिले?
बसू साहेबांनी. चांगलं करून आम्हाला लावून दिलं, गोळ्या औषध त्यांनी दिल्या. आमच्या हातनं एवढे पैसे झेपत नव्हतं.
किती खर्च सांगितलेले बाहेर?
आम्हाला सांगत की 4 लाख सांगत.
आणि आता हसन मुश्रीफांनी दिलेल्या सुविधेचे तुम्ही लाभार्थी आहात, काय वाटते तुम्हाला?
आम्हाला चांगलं आमचं ऑपरेशन केलेलं आहे. आम्हाला त्याला आभार, आम्ही त्याला मानतो.
भेटले काय तुम्हाला?
हा, भेटला तर हातात हात दिला आणि हे रडालतो, मी रडालतो.
होय. हा. आताच आपल्यासोबत होते एक रुग्ण ज्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं. खरं तर अशा गोरगरिबांच्या पाठीशी पालकमंत्री म्हणून हसन मुश्रीफ हे उभे आहेत हे या माध्यमातून दिसून येतं. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.